लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय, तेच आहे.
स्क्रूटिनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा की एक है.
एक व्हिडिओ आला सर.
हा?
एक व्हिडिओ आहे.
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर?
नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता बिता नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा. त्यामुळे
मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार? तुमच्या सोबतही तुमचे इतर अनेक
अरे हो ना, तुम्हाला काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे?
नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
सर, आज आपकी आंखें नम दिखी हमें, आप कहीं ना कहीं जब स्टेज पे थे आपकी आंखें नम दिखी। क्या फीलिंग है आज?
एवढ्या लांबून कुठे दिसलं तुम्हाला काय?
अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजींनी काय सांगितलं?
मोदी जी ने
मोदी जी के साथ क्या बातचीत हुई? आप मोदी जी बहुत हंसने लगे थे, आपकी कुछ बात हुई?
सब बात कैसे बताऊं मैं?
तर आपण पाहिलेलं असेल, लाडकी बहीण योजनेबद्दल स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्वाची माहिती दिलेली आहे. जी त्यांची कॅबिनेट बैठक झाली त्याच्यामध्ये जे आदेश देण्यात आलेले आहेत, निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्याच्याबद्दल ही माहिती दिली. महत्वाची माहिती दिली ती म्हणजे सहाव्या हप्त्याबद्दल. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही त्यांना लाईव्ह पाहिलेलं असेल, त्यांनी सांगितलं की सहावा हप्ता जो आहे लवकरच तुमच्या हातामध्ये दिला जाणार आहे, त्याच्याबद्दलचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर काय डिटेलमध्ये निर्णय घेतलेला आहे, काय आदेश दिलेले आहेत, संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींची स्क्रुटनी होणार का, त्याच्याबद्दलही स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलेले आहे. आणि सहाव्या हप्त्याबद्दल ते काय बोललेले आहेत, डिसेंबरचा जो तुमचा हप्ता आहे त्याची देखील माहिती पाहणार आहोत. तर डिटेलमध्ये संपूर्ण माहिती बघूयात. बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील महाविजयानंतर आज महायुती सरकारनं शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडला. तर स्वतः मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या शपथविधी या ठिकाणी पार पडलेला आहे. नवीन सरकार आता स्थापन झालेलं आहे. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला आणि त्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरं देखील त्यांनी दिली. यावेळी शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवरही भाष्य केलं. तर काय ते स्वतः म्हणालेले आहेत लाडकी बहीण योजनेबद्दल, त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी आली. बघा, यावेळी एका पत्रकारांनी लाडकी बहीण योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी म्हणजे छाननी केली जाणार आहे का, असा प्रश्न विचारला असता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजना जी आहे, आत्ताच आमची कॅबिनेट झाली, त्यातही आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की आपली लाडकी बहीण योजना जी आहे तिचा पुढचा डिसेंबरचा हप्ता तात्काळ खात्यात जायला हवा, त्यामुळे आम्ही त्याची पूर्ण तरतूद केलेली आहे, त्यात काहीही अडचण नाही. तर बघा, या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आत्ताच कॅबिनेट या ठिकाणी झाली आमची, जी की शपथविधी सोहळा जो झाला त्याच्यानंतर लगेच कॅबिनेट झालेली होती. तर त्या कॅबिनेटमध्ये आमचा निर्णय झालेला आहे की लाडकी बहीण योजनेचा जो पुढचा हप्ता आहे म्हणजे डिसेंबरचा 6वा हप्ता तो लगेच तात्काळ खात्यात जायला हवा, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी आदेश जे आहेत अधिकाऱ्यांना दिलेले आहेत, अशा पद्धतीची त्यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजे तुमच्यासाठी ही खुशखबर असणार आहे की डिसेंबरच्या हप्त्याबद्दलची तयारी सुरू झालेली आहे. लवकरच कधीही तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता आता जमा होऊन जाईल, कारण की आपण आतापर्यंत प्रतीक्षा करत होतो तो म्हणजे सरकार स्थापनेची. एकदाच सरकार स्थापन झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता कुठलीही अडचण नाही. लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत तुमचे राहिलेले, जसं की 6वा हप्ता या महिन्याचा डिसेंबरचा, त्याची ऑलरेडी तरतूद आहे, त्याच्यामुळे हा हप्ता तुम्हाला लवकरच डिसेंबर एंडिंग पर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतो. डिसेंबरमध्येच तुम्हाला हा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो दिला जाणार आहे. आतापर्यंतचे 5 हप्ते दिल्यानंतर हा 6वा हप्ता तुम्हाला वाटप केला जाणार आहे. त्याच्याबद्दल स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी ही माहिती जी आहे या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, ते म्हणाले पुढे, आम्ही जे निर्णय घेतले आहेत ते कागदावर राहिले नाहीत, त्या सर्व निर्णयांची अंमलबजावणी झालेली आहे, म्हणूनच एवढ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवलेला आहे. तर त्यांनी सांगितलंय की सर्व निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत आणि हा देखील 6व्या हप्त्याबद्दलचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचे आदेश जे आहेत या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. बघा, पुढे त्यांनी छाननी संदर्भात स्वतः काय म्हणाले आहेत उपमुख्यमंत्री, त्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना स्वतः मुख्यमंत्र्यांनी जी माहिती दिली ती अगोदर आपण बघूयात. स्वतः देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे नवोदित मुख्यमंत्री, त्यांनी काय म्हटलं? त्यांनी असं म्हटलेलं आहे की बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा शेतकऱ्यांसाठी योजना आणली त्यावेळी सुरुवातीच्या काळात काही निकषाबाहेरच्या शेतकऱ्यांनाही त्या योजनेचा लाभ मिळाला होता. नंतर या शेतकऱ्यांनी स्वतःहून ते निकषाबाहेरील असून त्यांना योजनेची गरज नाही असं स्पष्ट केलं आणि मग अंतिम छाननी करून ती योजना स्थिर करण्यात आली. तशाच पद्धतीने बघा, आता देखील महत्वाच्या गोष्टींची चाचपणी केली जाईल. निकषांमधील सर्व लोकांना योजनेचा लाभ मिळेल. लाडकी बहीण योजनेचे सरसकट पुनर्विचार करण्याची महायुती सरकारची अजिबात मानसिकता नाही, ही योजना सुरूच राहील असं त्यांनी म्हटलंय. बघा, सरसकट अर्जांची छाननी होणार नाही, जे फक्त निकषाच्या बाहेर आहेत म्हणजे जे अपात्र आहेत अशा अर्जांची छाननी केली जाणार आहे. जसं त्यांच्या निदर्शनास आलं किंवा तशी तक्रार प्राप्त झाली किंवा स्वतःहून जे सांगतील की आम्ही अपात्र आहोत, आमच्या योजनेतून नाव वगळा, अशा पद्धतीनेच फक्त नाव वगळलं जाईल. सरसकट कोणाचंही नाव वगळलं जाणार नाही. ती योजना पुढे तशीच चालू राहील, तशाच पद्धतीने लाभ जो आहे तो या ठिकाणी भेटत राहणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचा जो 6वा हप्ता आहे तो कधी भेटणार आहे तुम्हाला सांगितलंय की डिसेंबर महिन्यामध्येच तुम्हाला हा हप्ता भेटून जाईल.
त्याच्याबद्दलचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि सरसकट कुणाच्याही अर्जाची छाननी होणार नाही असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्याबद्दलची माहिती आपण आता बघितली. पुढे आता महत्वाची माहिती आली ती म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी अजून अर्ज जे आहे ते करता येणार का, त्याच्याबद्दल ही माहिती दिली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. तर या योजनेअंतर्गत आता ज्या महिलांनी अर्ज केला नाही त्यांना अर्ज करता येणार का असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण झालेला असेल. तर बघा, महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आतापर्यंत 1500 रुपयांनी जवळपास 7500 रुपयाचे 5 हप्ते या ठिकाणी दिले गेलेले आहेत. तर आता विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार आल्यानंतर महिलांना 2100 रुपये मिळणार आहेत असं आश्वासन देखील दिलेलं आहे. काल स्वतः मुख्यमंत्र्यांनी पदाची शपथ घेतली, सरकार स्थापन झालेलं आहे. तर याच्यापुढे मग आता लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं देखील सांगितलं. तर लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत ज्या महिलांनी अर्ज भरले नाहीत त्यांना आता अर्ज भरता येणार का असा प्रश्न अनेक महिलांच्या मनामध्ये आहे. तर त्याच्याविषयीची काय माहिती आपण बघूयात. बघा, आतापर्यंत ज्या महिलांनी योजनेअंतर्गत फॉर्म भरला नाही तर काही अडचणीमुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही, अशा महिलांना आता फॉर्म भरता येणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. परंतु अद्याप याबाबत अपडेट समोर आलेली नाही, कारण की बघा, लाडकी बहीण योजनेची तारीख जी आहे, शेवटची तारीख होती ती उलटून गेलेली आहे. 30 सप्टेंबर तारीख ही शेवटची तारीख होती, परंतु अनेक महिलांना अर्ज न करता आल्यानं ही तारीख पुढे ढकलण्यात आलेली होती. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख पुन्हा वाढवून 15 ऑक्टोबर करण्यात आली होती. त्यामुळे सध्या तरी कोणत्याही लाडक्या बहिणींना आता सध्या अर्ज जो आहे तो करता येत नाही. परंतु या ठिकाणी बघा, जो अर्ज करायची तारीख आहे ती देखील वाढवली जाऊ शकते, कारण की मध्येच आचारसंहिता लागल्यामुळे या ठिकाणी सर्व प्रक्रिया थांबलेली होती. तर त्याच्याबद्दल जसे अर्ज चालू होतील किंवा तसा निर्णय जर झाला तर तुमच्यापर्यंत अजून माहिती त्याबद्दलची दिली जाईल. सध्या तरी लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याची कुठलीही प्रोसेस सध्या चालू नाहीये. तर संपूर्ण माहिती तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे. नवीन अर्ज अजून चालू नाहीत, अर्ज सुरू झाले की तुमच्यापर्यंत माहिती दिली जाईल. सध्या तरी त्याबद्दल अजून कुठलंही अपडेट आलेलं नाही. तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला डिसेंबरमध्ये तात्काळ खात्यामध्ये जमा व्हायला हवा अशा पद्धतीचे आदेश स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे की अर्जाची सरसकट छाननी होणार नाही, फक्त काही निदर्शनास आलं की काही ठिकाणी अपात्र असून देखील त्यांनी लाभ घेतलेला आहे, तशा लाडक्या बहिणींचे अर्ज जे आहेत ते वगळण्यात येतील किंवा स्वतःहून जे सांगतील की आम्ही अपात्र आहोत, आमचं नाव वगळून घ्यावं, तर तशा पद्धतीची फक्त छाननी जी आहे ती केली जाणार आहे. सरसकट कुणाचीही छाननी केली जाणार नाही. किंवा आपण जर वेबसाईट बघितली लाडकी बहीण योजनेची, त्या ठिकाणी देखील दाखवण्यात आलेलं आहे. बघा, जे सरकारच्या निदर्शनास आलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेचा काही जण लाभ घेत आहेत आणि लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत आहे. तर तुम्ही तुमचा प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर तिथे तुम्हाला पाहायला भेटेल. बघा, तुमचा फॉर्मच्या पुढे एस लिहून आलेला असेल म्हणजेच तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय प्लस लाडकी बहीण योजनेचा. आणि ज्यांच्या प्रोफाईल पुढे नो लिहून आलेले बघा, ते कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घेत नाहीत. तर तिथे देखील या ठिकाणी ही स्क्रुटनी जी आहे अशा पद्धतीने देखील सरकारने चालू केलेली आहे. तुम्ही तुमचं प्रोफाईल लॉग इन करून त्या ठिकाणी पाहू शकतात आणि तिथे तुम्हाला किती पैसे आतापर्यंत जमा झाले ते देखील आता दाखवत आहे.
तर संपूर्ण माहिती दिलेली आहे. याबद्दल अजून जसं नवीन अपडेट येईल तसं तुमच्यापर्यंत वेळोवेळी शेअर केलं जाईल. सध्या या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सर्व माहिती जी आहे समजेल. आणि पुढील अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.